केंद्रातील संविधान विरोधी निष्क्रिया मोदी सरकार उलटवून टाका महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे सांगली जिल्हा अध्यक्ष जयलाबुद्दीन शेख यांनी पत्रकार परिषदेत जनतेला आवाहन केले आज महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीच्या वतीने मिरज येथे पत्रकार परिषद घेऊन सांगली जिल्हा अध्यक्ष यांनी सांगली जिल्ह्याचे लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना जाहीर पाठिंबा देत केंद्र सरकारवर टीका केली केंद्र सरकार हे संविधान विरोधी असून केंद्र सरकार अनेक पातळीवर अपेक्षित झालेले आहे मराठा आरक्षण असो शेतकऱ्यांचा प्रश्न असो यांना न्याय मिळालेला नाही देशामध्ये महागाई व बेकारी वाढलेली आहे गॅस सिलेंडर व पेट्रोलचे भाव भिडले फे गरीब होत आहे श्रीमंत श्रीमंत अधिक होत देशामध्ये अनेक तरुण सुशिक्षित बेरोजगार झाले तरुणांच्या हाताला काम नाही स्त्रियांना संरक्षण नाही शेतकऱ्यांच्या पिकवलेल्या मानाला योग्य भाव नाही शेतकरी मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत असताना सरकार त्यांच्यावर गोळ्या व लाटांचा वापर करून लोकशाही मार्गाने चालवलेल्या आंदोलन चिरडण्याचं देखील या पापी सरकारनं केलेला आहे या सर्व बाबींचा विचार यावेळी भारतीय जनता नक्कीच करेल व भारतीय जनता पार्टीचा उमेदवार पराभूत होणार असून येणाऱ्या काळामध्ये बीजेपीच्या कार्यकर्त्यांच्या पिछाडीवर जनता हणल्याशिवाय गप्प बसणार सांगली जिल्ह्याचा सा सर्वांगीण विकासासाठी विचार करून जनतेने विशाल पाटील यांच्या पाठीशी ठाम राहून प्रचंड मतांनी निवडून द्यावे तसेच देशात सर्वाधिक जास्त मत घेतलेले अपक्ष उमेदवार म्हणून विशाल पाटील हेच असतील असं शेख म्हणाले सांगली लोकसभेतील अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचे चिन्ह लिपापासून जनतेने भरघोस मताने निवडून द्यावे असे आवाहनही करण्यात आले महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्ह्याच्या वतीनं आज आम्ही अपक्ष उमेदवार मान्य विशालदादा पाटील यांना आम्ही पाठिंबा देत आहे पाठिंबा देण्या पाठिंबाचं एकच उद्देश आहे की रिपब्लिकन जनता असू दे बहुजन जनता असू दे आज सर्व समावेशिक जनता आज विशाल पाटील यांना हे यांची निवडणूक आज मा सगळं जनताने हातावर घेतलेले आहे आज देशात मिरज सांगली कोपाड महापालिका असाल मिरज पूर्व भाग असेल या ठिकाणी जत भाग असेल सगळं पाण्याचा प्रश्न आणलेला आहे एवढे दिवस याच्या प अगोदराचे जे खासदार होते या सर्व ठिकाणी त्यांनी अपयशी ठरलेले आहे आज स ज्या दे महाराष्ट्राला मुख्यमंत्रीपद वसंतदादा स्वर्गीय वसंतदादा स्वतंत सेनानी होते असल्या थोर विचारांच्या स्वतंत सेनाच्या घरीमध्ये वसंतदादाचे नातू हे विशालदादा पाटील यांनी निवडून गेल्यानंतर सांगली जिल्ह्याला न्याय मिळेल मिरजेला स्वतंत्र डिव्हिजन मिळले मिरज हे आरोग्य पंढरे आहे आणि चांगल्या इथे वैद्यकीय सेवा से शासनामार्फत होऊन अनेक प्रश्न इथं सुटतील तरुणांना बे बेरोजगार आहे आज देशाची परिस्थिती बघितली कायावय परिस्थिती भयावह आहे आज सिलेंडरचा भाव गगनाला भेडलेला आहे पेट्रोलचे भाव गगनाला भिडलेले आहे विजेचा भाव गगनाला भिडलेला आहे शेतकऱ्याला की शेतमाला मालाचा भाव मिळत नाही शेतकरी शेतमालाचा भाव मा मागत असताना त्यालाच केंद्र सरकार आणि राज्य सरकार त्यांच्यावर काट्या उगारल्या जातात हे केवढं मोठं अपयश आहे केंद्र राज्य सरकारचा कारण माझा शेतकरी बांधव ते तुकतो म्हणून आपण खातो उसाला भाव मिळत नाही शेताला भाव मिळत नाही आणि आज अनेक ठिकाणी आरक्षण त्यांनी सगळे नष्ट केलेलं आहे पण सुक्षित सुशिक्षित दलित समाज आहेत त्यांचं जे नोकऱ्यांमधलं त्यांचं आरक्षण संबोध आहे मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे त्यांना कायम असा कायद्यामध्ये करून त्यांना कायमस्वरूपी आरक्षण देण्याचं काम व्हायला पाहिजे मराठा समाजाच्या लोकांवर पण त्यांनी लाट्या वगैरे सगळे चार्ज केलेलं आहे या सर्व देशांना राज्य पातळीवर केंद्र केंद्रसार अपयशी ठरलेलं आहे या अपयशीला एकच उत्तर म्हणून विशाल पाटील यांना भरघोस मताने निवडून आम्ही महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचे कार्यकर्ते संपूर्ण जिल्ह्यामध्ये कार्यकर्ते आम्ही सगळं कार्यकर्त्यांना आदेश दिलेला आहे की या विशाल पाटील यांचा जे लिफाफा आहे या चिन्हावर त्यांनी मतदान करून घरातील लोकांना मतदान बाहेर काढा आणि संपूर्ण भारतामध्ये सगळ्यात जास्त लीड सांगली जिल्ह्यात विशाल पाटीलला मिळणार एवढंच मी गाव देतो आणि विशाल पाटील संसदेमध्ये छप्पर फाडून जाणार गोरगरीबाचा आवाज म्हणून की विशाल पाटील जाणार दिन दगड्याचा आवाज म्हणून विशाल पाटील पाठीशी शेतकरीचा आवाज म्हणून विशाल पाटील जाणं महिलांचा आवाज म्हणून विशाल पाटील जाणार बेरोजगारचा आवाज म्हणून विशाल पाटील जाणं शेतकरी शेतमजुराचा आवाज म्हणून आमचा सर्व जनतेचा आवाज म्हणून विशाल पाटीलाला संसदेत पाठवून सांगली जिल्ह्याचे सर्व प्रश्न त्यांच्याकडून सोडून घेणार आहे विशाल पाटील आणि प्रतीक पाटील यांची आम्ही तशी बोलली बी केली आहे मिरजेचे सर्व भाजपचे नगरसेवक आता राजीनामा येऊन त्यांचे काम करत आहे मिरजेचे काही महापौर पण आहे माझे महापौर आहे त्यांनी पण इथे काम चालू केलं आहे म्हणजे विशाल पाटीलच्या बाबतीत मत परवा चांगलं आहे विशाल पाटीलच्या बद्दल चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे तर आज विशाल पाटील कमी ते कमी तीन लाखाचा मदत तिक मिळेल एवढीच मी गव्हाई घेतो महाराष्ट्र रिपब्लिकन दे जिल्हाध्यक्ष या नाथांनी जयलाक्षेक्ष जय हिंद जय महाराज जय शिवाजी जय भारत आज आम्ही इतर पक्षापेक्षा बोलण्यापेक्षा आपल्याला काय आपण करतोय हे बघायला पाहिजे त्यांनी काम चांगलं केलं असतं तर पक्षातील नगरसेवक आणि सभापती आणि जे मिरजेच्या राजकारणामध्ये त्यांचं एक नावलौकिक आहे असले लोक त्यांच्या विरोधात गेले असती काय आम्ही याच्या पलीकडे बोलणं योग्य नाही कारण लोकांना समजतंय कळत आहे कारण जनतेनेच विशाल पाटीलची निवडणूक हातावर घेतली आहे हातामध्ये घेतलेलं आहे आता विशाल पाटील हे घरोघर सगळे लोकसभा मतदार सांगली जिल्ह्यामध्ये पोहोचलेले आहे नुसता आता एक मतदान प्रक्रिया एवढीच लागलेली आहे हे सात तारखेनंतर जे निकाल लागले भारत देश नाही महाराज देश नाही सगळ्या भारतामध्ये सगळ्यात अव्वल नंबरचा सगळ्यात जास्त मताधिक्य विशाल पाटीलला सांगली जिल्ह्यातून आणि मिरज शहरातून मिळणार आहे मी एवढंच सांगतो राजकारण समाजकारण कृषी आरोग्य क्रीडा उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका